नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपला दिवस खूप आनंदाचा, समाधानाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 ऑगस्ट, वार आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा हिंदू धर्मात एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा योग मानला जातो. तर गुरुवारी पुष्य नक्षत्राचा संयोग झाल्यावर गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. तर या योगावर सोने खरेदी करणे, नवीन कामं सुरू करणे, व्यवसाय सुरू करणे, मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे अत्यंत असं शुभ मानलं जातं. तर या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे आणि कुलदेवीची आराधना करणे देखील अत्यंत फलदायी मानलं जातं. तर गुरुपुष्यामृत योगात केलेल्या गुंतवणुकीतून धनसंपत्ती वाढत असते. तर हा योग अशुभ गोष्टींचा नाश करत असतो आणि शुभ गोष्टींना आकर्षित करत असतो. तर पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. तर या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि म्हणून सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्रांची पूजा करतात. तर या नक्षत्रात जन्मलेला माणूस भाग्यवान असतो. असे मानले जाते की या योगावर जर आपण सोने चांदी खरेदी केले तर ते कधीही आपल्यावर मोडण्याची, विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येत नाही. तर या उलट या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याची वृद्धी होते अशी धार्मिक मान्यता आहे. तर या दिवशी आपण जे कामं हाती घेतो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण आपली रखडलेली अडकलेली जी कामे आहेत ते देखील पूर्ण करतात. ती कामं त्यांची पूर्ण देखील होत असतात. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार निर्माण होत नाही, परंतु वर्षातून दोनदा किंवा 4 वेळा निर्माण होणारा योग आहे. हे पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. तर पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असते. तर याचा अर्थ असा आहे की शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारा धार्मिक दृष्टीने हे नक्षत्र अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या योगावर काही प्रभावी उपाय केल्याने काही सेवासुद्धा केल्या जातात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो की तुम्हाला उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावर फक्त सकाळीच तिथे लावायचा एक दिवा. तर शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घराची मुलांची प्रतीची प्रगती अगदी भरभरून होईल. तर असा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
उद्या आपल्याला सकाळी हा जो उपाय आहे तो उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आत हा एक दिवा जो आहे तर तो एका ठिकाणी लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण दिव्याशिवाय कोणतीही पूजा किंवा शुभकार्य हे पार पडत नाही. त्यामुळे धार्मिक दृष्टीने दिव्याला खूप महत्त्व आहे. तर दिव्याला प्रकाश, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. तसेच दिवा हा अंधारावर मात करून प्रकाश देतो. जेव्हा आपण विशेष विशेष स्थितीवरती एखाद्या ठिकाणी दिवा लावतो तेव्हा दिव्यासारखा लख प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा येत असतो. तर गुरुपुष्यामृत योगावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिव्याला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं. तर दिवा जर आपण लावला घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. जर तुम्हाला वारंवार पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते, ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि अशाच लोकांची आपल्याला नजर लागत असते किंवा याला शत्रुदोष असं सुद्धा आपण म्हणतो. तर अशा लोकांमुळे आपली प्रगती थांबत असते, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी वाढत असतात. आणि म्हणून तुमच्याही जीवनामध्ये एखादा शत्रू असेल तर शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू जो आहे तर तो नक्कीच नष्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि प्रत्येक वेळी प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होतात असं नाही. तर कधीकधी आपण भरपूर कष्ट करतो, प्रयत्नसुद्धा करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. परंतु विशेष स्थितीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळत असते. तर आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती आपण जर एखादा उपाय इच्छापूर्तीसाठी केला तर तो 100% प्रभावी ठरत असतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजन केले. यामुळे आपल्या घरात वर्षभर अखंड लक्ष्मी वास करत असते. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला घरामध्ये वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा.
थोडीशी चणाडाळ घ्यायची आहे. एका कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. सोबतच हळदी कुंकू आणि अक्षदासुद्धा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे, ज्याला उंबराचं झाड देखील म्हटलं जातं. तर जेव्हा तुम्ही गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होतो तेव्हा या योगावर तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा करायला जातात. विशेष महत्त्व दिले जातं, कारण गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि या वृक्षामध्ये साक्षात आपले गुरुवास करत असतात. तर हे औदुंबराचं वृक्ष शुक्रग्रहाच्या संबंधित मानलं जातं. तर शुक्रग्रह हा धनासंबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला फार कमी कष्टामध्ये कमी वेळेमध्ये भरपूर असं यश मिळत असतं. तर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला सतत कष्ट आणि मेहनत करावी लागते, परंतु तरीही मनासारखं यश मिळत नाही. म्हणून नेहमी आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत असावा म्हणून हा उपाय करायचा आहे.
औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जी तुम्ही चणा डाळ आणि गूळ घेऊन गेले आहेत तर तो सुद्धा तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायचा आहे. यानंतर 11 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तर प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तिथे मनोभावी सांगायची आहे आपल्या गुरूंना आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर त्या झाडाची एक छोटीशी मुळी आहे तर ती तुम्हाला काढून घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. फूल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळायचं आहे. तर नेहमी लक्ष्मी टिकून राहील, घरातील दरिद्रता गरिबीही दूर होईल. तसेच एखाद्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल तर तो सुद्धा संपून जाईल. तर हा असा एक उपाय तुम्हाला एका दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. ही मुळी तुमच्या घरामध्ये किती दिवस ठेवायचे तर तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. जोपर्यंत ही मुळी तुमच्या देवघरामध्ये आहे तेव्हा तुमच्या कुटुंबावर कोणत्याही समस्या अडचणी येणार नाहीत. तर हा उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला सकारात्मक असा अनुभव नक्कीच पाहायला मिळेल, अनुभव मिळेल. तर उद्याच्या दिवशी हा नक्की अनुभव घ्या आणि ही सेवा नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.